राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील लासलगावचे उपबाजार आवार विंचूर, निफाड तसेच हिवरगाव येथील खाजगी कांदा मार्केट येथील तसेच इंदोर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, बाजारभावामध्ये आज काय बदल झालेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज लासलगावचे उपबाजार आवार विंचूर येथे 95 वाहनांमधून 1187 क्विंटल अंदाजे कांद्याची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4450 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4615 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले आहेत. तर निफाड येथे 243 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 4490 रुपये क्विंटलपर्यंत विकली. काच चोपडा सरासरी 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3899 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर हिवरगावचे खाजगी कांदा मार्केट येथे आज 133 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे हे 4 नग 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 34 नग 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 46 नग 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 3 नग 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत हिवरगाव येथे कांद्याला आज बाजारभाव निघालेला आहे. तर खाद सरासरी 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा सरासरी 3421 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3511 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 4091 रुपये क्विंटलपर्यंत विकलेली आहे. तर मित्रांनो, बाहेर राज्यातील परिस्थिती पाहूयात. बेंगलोर येथे आज टोटल 64,925 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे 4-5 लॉट 5100 ते 5300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक 220 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आली होती. त्याला बाजारभाव 800 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज कांदे विकलेले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज 70,000 पेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 4100 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. ॲव्हरेज कांदे 3900 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3500 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3200 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक लॉट 4500 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 रुपयांची घसरण ही दिसून आलेली आहे. तर इंदोर मंडी येथे किलो मागे 2 रुपयाची घसरण आज बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.